राज्यात 1017 पब्लिक प्रॉसिक्युटर्स काम करतायत. नवीन क्रिमिनल कायदा लागू झालाय. गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं असून यामुळे न्यायदान यंत्रणेवर मोठा भार पडतोय. त्यामुळे कुशल सरकारी वकिलांची आज आवश्यकता आहे. न्यायदान यंत्रणेतील सरकारी वकील अविभाज्य भाग आहेत. ते न्यायदानाच्या इतर घटकांबरोबर समन्वयाने चालते तरच संपूर्ण व्यवस्था नीट चालेल, असं मत राज्याचा अभियोजन संचालनालयाचे संचालक अशोककुमार भिलारे यांनी व्यक्त केलं. नर्रे येथील जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने सरकारी वकील होण्याकरिता परीक्षा तयारी, प्रशिक्षण आणि संशोधनासाठी केंद्राचं उद्घाटन कोरेगाव पार्क येथील हॉटेल ओमध्ये आयोजित कार्यक्रमात झालं. यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्र कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, MIT world peace युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर RM चिटणीस, इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर, डॉक्टर सपना देव आदी उपस्थित होते.
एक दिवसीय परिषद जेवढे पब्लिक प्रॉसिक्युटर्स म्हणजे सरकारी वकील किंवा गव्हर्नमेंट प्लीडर्स आहेत यांची इथे होत आहे. तसेच जाधवर लॉ कॉलेज यांनी आज 10 महिन्याचा एक पब्लिक प्रॉसिक्युटरसाठी ट्रेनिंग अँड रिसर्च प्रोग्राम आखलेला आहे, त्याचं उद्घाटन आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम अशा प्रकारचा ट्रेनिंग कोर्स सुरू होत आहे, त्याबद्दल त्याला आमच्याकडून शुभेच्छा. तसेच ही जी परिषद आहे ह्याच्यामध्ये सुद्धा जी डेलिब्रेशन्स होणार आहेत ही महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या संपूर्ण देशामध्ये प्रथम होत आहेत. सुधाकरराव जाधवर आणि त्यांचे चिरंजीव शार्दूल जाधवर यांनी हा एक नवीन इनिशिएटिव्ह घेतला आहे. याचा फायदा काय, तर जे लॉयर्स आहेत त्यांना पब्लिक प्रॉसिक्युटर होण्यासाठी जी एंट्रन्स एक्झाम किंवा जी परीक्षा द्यायला लागते ती परीक्षा थोडीशी अवघड असते आणि त्या परीक्षेची तयारी करण्यासाठी कुठलीही मदत आत्ता उपलब्ध नाही आहे महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून हा जो कोर्स आहे हा महाराष्ट्रामधला सर्वप्रथम कोर्स, कदाचित देशामधला सुद्धा सर्वप्रथम कोर्स असेल. त्यामुळे महाराष्ट्रातील युवकांना जे लॉ फील्डमध्ये प्रॅक्टिस करतायत लॉयर म्हणून किंवा जे आत्ता LLB किंवा BBA LLB किंवा BA LLB किंवा LLM करतायत त्या सर्वांना हा जर सायमल्टेनियसली कोर्स केला तर त्यांना पब्लिक प्रॉसिक्युटर जी लीगल सिस्टीममध्ये, ज्युडिशियल सिस्टीममध्ये equivalent to first level of जज आहे त्याच्यामध्ये प्रवेश करण्यास फायदा होईल आणि एक सरकारी एम्प्लॉयमेंट मिळेल आणि सर्व सुविधा त्यांना मिळतील.
यामध्ये सरकारी वकील म्हणून ज्यांना काम करायचं आहे अशांसाठी प्रवेश परीक्षेपासून प्रशिक्षण आणि संशोधनाची एक वेगळी शाखा त्यांनी निवडली आहे आणि त्यासाठी आजचा एक उत्तम कार्यक्रम पार पडला की ज्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले जवळून 125हून अधिक पब्लिक प्रॉसिक्युटर आणि वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना इथं आमंत्रित केलं होतं. निश्चितपणे कायदा सुव्यवस्था राखणे, सरकारची बाजू न्यायालयामध्ये मांडणे अशा अनेक गोष्टींसाठी या अभ्यासक्रमामध्ये प्रशिक्षित विद्यार्थ्यांचा निश्चितपणे उपयोग होणार आहे. मी या उपक्रमाला, संस्थेला आणि अभ्यासक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट हे नेहमीच नवनवीन उपक्रम हे आयोजित करत असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून जे आजपर्यंत फार मोठ्या प्रमाणावरती कुणी केलं नाही, पब्लिक प्रॉसिक्युटर यांची एंट्रन्स एक्झाम ही कशी असेल आणि त्याच्यामध्ये हे लोक अट्रॅक्ट कसे होतील याच्याबद्दलचा हा कोर्स हा नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला गृहीत धरून हा आम्ही सुरू केलेला आहे आणि याचा हा सर्वसामान्य विद्यार्थ्यांना फार मोठ्या प्रमाणावरती फायदा होईल, कारण याच्याविषयी मार्गदर्शन करणारे केंद्र अत्यंत कमी आहेत. आज मला आनंद वाटतो की फार मोठ्या प्रमाणावरती पब्लिक प्रॉसिक्युटर्स संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहेत.